अन्यायाविरुद्ध लढा, अन्यायाविरुद्ध लढा. सुरेश अण्णांचा, सुरेश अण्णांचा, सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो.
मनोज दादा जरांगेंचा,
अन्यायाविरुद्ध लढा.
मनोज दादा जरांगेंचा, मनोज दादा जरांगेंचा,
सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो.
मनोज दादा जरांगेंचा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आष्टी शहरामध्ये आज सुरेश धस समर्थक कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दुग्ध अभिषेक घालण्यात आलाय आणि आष्टीच्या पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आले सर्व हा जमाव. काय त्यांची मागणी त्यांना विचारू, काय सांगा?
काल जे परळी शहरामध्ये आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलनामध्ये मनोजदादा जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस, प्रकाश दादा, संदीप भैया आणि बजरंग बाप्पा सोनवणे हे अन्यायाविरुद्ध आवाज उठवला यांनी, तर ह्यांना टार्गेट करून तिथं जोडे मारू आंदोलन केलंय. त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी पोलीस स्टेशनला आलो.
हा. आता तुमची पुढील मागणी काय असणार?
आमची पुढील मागणी आहे की बाबा ह्याचे जे प्रमुख आरोपी आहेत, मेन आरोपी जे आहेत त्यांना ह्याच्यात घेतलं पाहिजे. हे खालचे आरोपी घेऊन ह्याच्यात हे काही साध्य होणार नाही. ह्याच्यात जे जे प्रमुख आरोपी ज्यांनी हे गुन्हा करायला लावलाय त्यांना ह्याच्यात आरोपी केलं पाहिजे.
अजूनही काही समर्थक आहेत त्यांना विचारू.
आमच्या अण्णांनी सरळ भावना ठेवून एका गरीब माणसाला न्याय द्यायचं ठरवलं होतं आणि अण्णा न्याय देत असताना हे चुकीचे लोक असं करतात म्हणून ह्यांच्या विरुद्ध आम्ही आज जोड रात्री काल झालेले ह्यांच्या विरुद्ध आज तक्रार दाखल केला, पोलीस स्टेशन आलेलो आहे. आणि अण्णा आमचा सरळ वागतोय, आमचा अण्णा सरळ लढा लढतोय, त्यामध्ये काहीतरी काढून त्यांना वीस वेगळा टर्न करतात हे लोक, हे असं करतात तसं करतात, जातीवाद करतात. जातीवाद बिवाद काही नाही. मी एक ओबीसी माणूस आहे आणि मी एक छोट्या कुटुंबात कुटुंबातला आहे, मला सुद्धा अण्णा बरोबर घेऊन चालतात प्रत्येक ह्यात. म्हणजे अण्णा किती चांगला आहे आमचा सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा अण्णांनी सरळ सरळ लढाई केलेली आहे एका गरीब माणसाला न्याय देण्यासाठी.
की आरोपीला कोणतीही जात नसते. जातीपातीचं राजकारण हे हे जे बोलतात हे जातीपातीचं राजकारण अण्णांनी पण सांगितलेलं आहे. जातीपातीचं राजकारण ह्यात कुणी बी करत नाही. तुम्हाला सांगतो, कोपर्डीत जी घटना झाली, काही विशिष्ट समाजाचे लोक होते, त्यावेळेस सुद्धा कुणी आंदोलन केलं का?
त्यावेळेस समाज होता ना, त्यांनी आंदोलन केलं का कोणी? ह्यांचं थोडं नाही झालं तर ह्यांनी लगेच आंदोलन, प्रतिमोर्चे हे काढणं चुकीचं आहे ना. आज लोकप्रतिनिधी तुम्ही दिवसा ढवळे हत्या करता आणि त्याची बाजू जर आमच्या अण्णा घेत असतील आणि तुम्ही अण्णाला जर जोडे मारो आंदोलन करीत असाल ते अत्यंत चुकीचं आहे. आमच्या मराठ्याचं दैवत मनोजदादा आहेत. तुम्ही मनोजदादाला आज जर चप्पलने मारित असाल तर त्याचा प्रतिकार करणं हे आमचं काम आहे ना. त्याच्याचमुळं आम्ही आज हे दुग्धाभिषेक केलेला आहे आणि पोलीस स्टेशनला तक्रार पण दिलेली आहे. ज्यांनी परळी काल बंद केली त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
अजूनही काही कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारू, काय सांगा?
कालचं जे त्यांनी जोडो मारो आंदोलन केलं हे अत्यंत चुकीचं आणि निषेधार्थ असं आंदोलन त्यांनी केलं. हे जे नेते चार पाच नेते आमचे सगळे नेते अण्णा असतील, <clears throat> प्रकाशदादा असतील, माननीय जरांगे पाटील असतील, संदीप भाई असतील, हे जे नेते ह्या सगळ्या अन्यायाविरुद्ध लढतायत त्यांच्या त्यांना जोडे मारू आंदोलन यांनी जे केलं ते अत्यंत चुकीचं केलं. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही दुग्धाभिषेक आंदोलन केलेलं आहे. अण्णांचा आम्ही दुधाने अभिषेक केला यांच्या फोटोचा आणि ह्या सर्व गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि ह्या आरोपींना जी अजून एक आरोपी बाहेर राहिलेला आहे आणि जे मुख्य आरोपी आहेत त्यांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करून त्यांनी त्यांना अटक झाली पाहिजे आणि जी काही मोठे नेते आहेत त्यांनी राजीनामा देऊन घरी बसावं असं आमची मागणी.
तुम्ही काय सांगा?
संतोष भैया देशमुख यांची जी हत्या झाली ही निगृतपणे हत्या केलेली आणि त्या हत्याला महाराष्ट्रामध्ये जी वाचा फुडली, जे आरोपीला सजा झाली पाहिजे, हे सुरेश अण्णा धस यांनी वारंवार विधानसभेमध्ये हे प्रश्न उचललेला आहे. आणि सुरेश अण्णा धस, मनोजदादा जरांगे, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके यांनी सगळ्यांनी उठाव करून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करून या आरोपीला फाशी झाली पाहिजे हे वारंवार सांग सांगितलेलं आहे. आणि या निषेधार्थ काल परळीमध्ये आमचे दैवत सुरेश अण्णा धस यांच्यावर जे चिखलफेक झालेले आहे त्या निषेधार्थ आम्ही सगळे आष्टी तालुक्यातले लोक, आता मी दलित समाजाचा माणूस आहे, आज मला त्यांनी सरपंच केलं, अण्णाकडे जाती भेद नाही, अण्णाकडे कुठल्याही सगळे जाती धर्माला घेऊन चालणारे लोक आहेत ते. मी दलित समाज सरपंच आहे, मार्केट कमिटी डायरेक्टर आहे. आम्ही सगळे बहुजन तालुक्यातले सगळे लोक सुरेश अण्णा धस यांच्या पाठीमागे आहेत आणि जे आरोपीला पाठीचे घालतात त्यांना सगळ्याला फाशी दिली पाहिजे, सगळ्याला जेलमध्ये टाकला पाहिजे, ही माझी विनंती आहे.
अजूनही काही कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारू, तुम्ही काय सांगा?
काल परळी येथे आदरणीय लोकनेते सुरेश अण्णा यांना जे जोडोमार आंदोलन केलं त्याचा मी निषेध करतो आणि परळीतल्या किंवा इतर लोकांना मी एक विनंती करतो की तुम्ही कोणाची बाजू घेताय, खुन्यांची बाजू घेऊ नका, न्याय मागणाऱ्यांची बाजू घ्या. लोकनेते सुरेश अण्णा ही न्याय मागतायत आणि यामध्ये मराठा ओबीसी असा कसलाही वाद नाही. आम्ही सर्व ओबीसी कार्यकर्ते, ओबीसीतला मायक्रो ओबीसी हा आदरणीय लोकनेते सुरेश अण्णांच्या पाठीमागं आहे आणि अण्णा हा अण्णा हे कधी जातीवाद करत नाहीत.
सुरेश अण्णा हा सर्व समाजाला घेऊन चालणारा एक लोकनेता आहे, म्हणून आज आम्ही दुग्धाभिषेक करून अण्णांना पवित्र करण्याचं काम केलेलं आहे आणि जे खुनी आहेत त्यांना शिक्षा होणारच आहे. तुम्ही खुनींची बाजू घेऊ नका एवढंच या ठिकाणी सांगतो आणि त्यांचा निषेध करतो.
अशा पद्धतीने कार्यकर्त्यांच्या भावना आष्टीमध्ये पाहावयास मिळाल्या. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.